नमस्ते सर्वांना, Mi Jui. आज मी बनवणार आहे झकास खमंग कोलंबीची घट्ट रस्सेदार भाजी. सीफूड लवर्ससाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. चला तर आता आपण त्यासाठी वाटणाची तयारी करू. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये थोडे तेल गरम करून घेऊ. दोन मोठे कांदे उभे चिरलेले त्या तेलामध्ये टाकू आणि लालसर गुलाबी रंगाचे होईपर्यंत करून घेऊ. कांदा लालसर गुलाबी रंगाचा झाला की आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी ओले किसलेले खोबरे टाकायचे आणि तेही त्या कांद्याबरोबर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आता आता आपण इथे एक इंच अद्रकचा तुकडा, दहा ते बारा लसूण पाकळ्या व कोथिंबीरची देठे टाकायची आणि तेही आता आपण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आता आपले हे वाटण चांगल्या प्रकारे भाजले आहे. आता आपण त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि वाटून घेऊ. चला तर आता आपण पुढची तयारी करू. कोलंबी चांगल्या प्रकारे साफ करून त्याची दोर काढून स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. दोन छोटे बटाटे साल काढून मध्यम तुकडे करून घेऊ. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे तेल गरम करू. त्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकू व हलकासा परतून घेऊ. नंतर एक तेजपत्ता, दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकू व पुन्हा परतू व एक मोठा टोमॅटो बारीक कापलेलाही टाकू आणि पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे परतून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकू. एक छोटा चमचा हळद, दीड चमचा भाजका मसाला टाकायचा. भाजका मसाला बाजारामध्ये सहज मिळतो आणि तुम्हाला आवडीनुसार जेवढा तिखट लागत असेल तेवढे तुम्ही मसाले टाका. आता आपण हे मसाले चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मसाले परतताना करपू नये म्हणून त्यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आणि हे मसाले परतायचे आहे. आता आपण त्याच्यामध्ये स्वच्छ केलेली कोलंबी टाकायची, त्याचबरोबर बटाटेही कापलेले टाकायचे आणि या मसाल्यामध्ये ते परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये कोलंबी शिजली की एकदम स्वर्गीय सुगंध येतो. आता आपण कोलंबीमध्ये वाटण टाकू आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊ. वाटण चांगल्या प्रकारे परतल्यावर त्याच्यामध्ये वाटणाचे धुतलेले पाणी टाकू आणि पुन्हा एकदा हा कोलंबी रस्सा चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. आता मंद आचेवर झाकण ठेवून बटाटे शिजेपर्यंत हा कोलंबी रस्सा आपण शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्या या रस्स्याला चांगली कड आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ टाकायचे आहे व पुन्हा एकदा हा रस्सा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे.
आता आपला कोलंबी रस्सा चांगल्या प्रकारे शिजला आहे. आपण याला एका बाउलमध्ये काढून सर्व करून घेऊ. ही कोलंबी रस्सा भाजी भाताबरोबर खाल्ली की खूप छान लागते. घरी झटपट बनणारी, हॉटेलमध्ये मिळणारी ही भाजी आपण घरात सहज बनवू शकतो. ही झणझणीत कोलंबीची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.